जे सर्व सदस्य हजर नाही त्याच्या ग्रामसभा चालू होणार नाही म्हणून
आणि शेवटपर्यंत
काय चाललंय काय? धर्मशाळा आहे वय हे. ग्रामसभा म्हणजे धर्मशाळा झाल्या चालले. जो ते ग्रामपंचायत सदस्य सही करतोय जातोय.
चार चार सभा होत्या वर्षात का रोज तुम्हाला इथं आम्ही ग्रामपंचायत तुम्ही
अरे ग्रामपंचायतमध्ये गेल्यावर तुम्ही यायला तयार नसत्या.
उद्या सकाळी उद्या सकाळी पायपा काढतो, कोण बी येऊ द्या अडवायला.
कसा विषय आहे?
उद्या सकाळी पायपा काढतो. असला आता म्हणला आता पाच मिनिटात काढतो.
मला एक सांगा, सरपंच सगळं करू शकत नाही म्हणून ग्रामसदस्य निवडून दिलेला असतो, वार्डावाईज दिलेला असतो.
पाहिजे
आता फक्त ते दरवेळेस की नाही, फक्त एका
प्रत्येकाची जबाबदारी आपापलीच ओळखायची असते. ते काय सांगायला पाहिजे तुझी जबाबदारी.
सरपंच साहेब, हो सरपंच, आणि एक विषय, ग्रामपंचायतमध्ये आम्ही दाखला मागे येतो, ग्रामसेवक साहेब सही देत नाही, तुमचं फळा राहिला, माझा पण राहिला, मी सांगतोय गोष्ट काय, आम्ही फळा का भरायचा? तुम्हाला आमची गटर दाखवली, बरोबर आहे? सगळं पाणी तिथंच मुरतंय आणि आमच्या भिंतीत डोसक्याच्या वर वर गेल्या. आमची बारकी बारकी गल्लीत आमची एवढी पोरं आहेत, तुम्ही ग्रामसेवकाला घेऊन येतो म्हणला, आला तुम्ही तुम्ही येऊन बघून गेला, मनोजदा पण आलतं, यांचा वार्ड नसताना हे आलं, ऐका सांगतो.
मीटिंगमध्ये येऊन सांग, मीटिंगमध्ये
हा, मग झालं. मग ते आजपर्यंत कुठे- किती दिवस झालं पाणी कुठे सोडून सांगा, तुम्ही सांगा, नाही तिथे एक खड्डा मारून ठेवतो, त्या सोडतो. मग दाखल्याला आम्ही पैसे का द्यायचे?
ते पैसे
आणि दोन वर्ष काम झाले, मी पण काम फार पडलो.
हे अक्षय, पैसे तांदळाचं मंजूर झाले.
आमच्या गल्लीला काय गटर बी नाही आणि रस्ता नाही, काय करायचं?
घर पाणी आणि आणि सगळ्या सगळ्या ग्रामसेवक ह्याच्यात कधी एक मनोज पाटलांचा कधी अभिनंदनाचा ठराव मांडा. कुठल्या पण वार्डात असू दे, ह्यो एकच माणूस तिथे सगळीकडे आहे. ह्यो एकच माणूस सगळीकडे आहे. ते काय जे असतं ते मनोज पाटलांचं
कोण लावून
वार्डात हे नाही, सगळ्या वार्डात काम करायला जातोय.
बारकाईचं कोण बोलत नाही. बाकीचे सगळीकडे जातात का?
सगळीकडे येतोय हो ते.
हा? तर असा प्रसार बिसार काय केलाय काय?
आता कर्मचारी आपल्या भागात फिरतातच की ना अशा.
बर.
पाणी चेक केलं का गावात?
करतात ना कर्मचारी करतात.
अशा कुठं फिरल्या?
हा. ए, फक्त ए, एक एक बोला, एक एकटं बोला, एक एकटं बोला, एक एकटं बोला.
सगळेजण खाली बसा, एक एक उभा राहून बोला.
एक एकटं बोला.
हो, हो साहेब, तुमचं काम काय आहे? तुमचं काम काय आहे? तुमचं काम काय आहे वैयक्तिक एकट्याचं? तुमचं काय काम?
फार्मसी ऑफिसर आहे, मेडिसिन देईल.
बरोबर, ते देताय का व्यवस्थित?
आमच्या भावाच्या पोरग्याला कावीळ झालंय, तिथे रिपोर्ट आशा वर्कर दाखवलं, दाखवा, नाव दाखवा तिथं कुठं आहे.
अशा वर्करला तुम्ही पगार देऊन काम करतात काय?
एक
एक एकटं बोला.
आशा वर्कर म्हणजे जेव्हा पेशंट आमच्या इथे दवाखान्यात येतो, मेडिकल ऑफिसर दाखवलं जातं.
आणि आता तुम्ही म्हटलं आमच्या आशावर फिरत्या.
हो, फिरतात.
मग ते त्यांना काय आलं काय?
कुठं फिरल्या? जाऊन दे ना.
आजचा पाचवा दिवस आहे, आजचा पाचवा दिवस आहे, तो औषध घ्यायला आलाय. पाच दिवसात तुमचा आशा वर्कर गेला, त्याचं नाव दाखवा किती आलंय, तुम्हाला कावळी झाल्या, दाखवा की.
बाय, कोणता भाग आहे बघा ना तुम्ही. आणि आपल्या
अहो तो आज तुमच्या वार्ड आहे का नाही? आम्ही सांगणार नाही, तुम्ही ऐकणार, तुम्हाला माहिती आहे का नाही काय?
होय,
गाडी टेकाला बिलाल इजाज खतीब, तिचा रिपोर्ट आणून दाखवतो आता.
रिपोर्ट असणार तुमच्याकडे.
आहे, रिपोर्ट आहे की अजून चालू आहे उपचार सांगितलं ना.
आता घरापत्र येऊन गेल्यात म्हटल्यावर असणार की
दाखवा की.
तुम्ही कुठे कुठे जाऊन आला तुम्ही विचारला का त्यांना? त्यांच्याकडे रिपोर्ट घेतला तुम्ही?
ऐका एक मिनिट.
रिपोर्ट असणार.
मेडिकल ऑफिसर आहे.
तुमचं कर्तव्य आहे ते घ्यायला.
नाही, नाही, मी फार्मसी ऑफिसर आहे, मी मेडिसिन रिस्पॉन्सिबल आहे.
बरं ठीक आहे, तुम्ही गोळ्या कोणत्या कोणत्या देता?
बरं, आता मी नाव सांगितलं तुझं उत्तर पहिला हे करा. सांगा तुम्हाला नाव सांगा. सगळं एकदम तुम्हाला चालत नाही. हे सांगा, पाच दिवस औषध घ्यायला. तुमचं नाव दाखवा.
बरं ते-
हो, साहेब, ए, थांब रे, थांब जरा दोन मिनिट. पेशंट बरोबर कसं बोलायचं हे तुम्हाला काय कळतंय का नाही एवढं मला सांगा. डायरेक्ट तो विषय राहू दे सगळं, कावे झाल्या सगळं जाऊन कसं कुणाबरोबर बोलायचं हे तर तुम्हाला कळतंय का? कसं कुणावर
आता समजा हे काही आजी वयस्कर आली, तिच्याकडे मोबाईल नंबर नसला तर गोळ्या तुम्ही देणार नाही तिला?
नाही, मो- मोबाईल नंबर
दिला नाही तुम्ही मोबाईल नंबर नाही म्हणून गोळ्या दिला नाही. माझ्याकडे आहे दोन तीन, तुम्हाला आणून देतो.
ऐका साहेब, ऐका, मी सांगतो तुम्हाला क्लिअर.
आणून देतो तुम्हाला, मी ते जिल्ह्याला परत पाठवलं.
प्लीज ऐका, थुंकी नमुना, रक्त नमुना काहीतरी घ्यायला सांगितलं असतात. आपली लॅब आहे ते ऑनलाईन आहे, आपली एच एल लॅब आहे ते, आणि जोपर्यंत नंबर घेतला जात नाही तोपर्यंत ऑनलाईन रिपोर्ट हा मिळत नाही. त्यामुळे त्या टेक्निशियन मॅडम ह्या हे करत नाही, सॅम्पल घेत नाही. हा टेक्निकल प्रॉब्लेम आहे.
मोबाईल करीत आली समजा, तर तुम्ही काय करणार?
मग आता परवा जशी सूचना तुम्ही दिली ना तसं मोबाईल नसलं तर त्यांना डायरेक्ट मेडिसिन आम्ही देतो आता. आणि त्या लॅबच्या मॅडमना पण सांगितलं त्यांचं सॅम्पल घ्या, त्यांना नाही मिळालं तरी चालेल. हा आम्ही तिथून सोल्युशन काढलेलं आहे.
साहेब, ड्युटी आपली किती किती आहे?
नऊ नऊ ते सहा पर्यंत आम्ही मी तर असतो.
पूर्ण वेळ.
नऊ ते सहा म्हणजे कंटिन्यू असतात?
हो, कंटिन्यू म्हणजे बारा ते साडेबारा हे आमचं ओपीडी टायमिंगवर आहे. आणि त्याच्यानंतर दुपारनंतर जे काय असेल होईल ते मेडिसिन खर्च वगैरे लिहिणं वगैरे सगळ्यांचं टायमिंग तेच आहे आमचं सगळ्यांचं, इच अँड एव्हरी लोकांचं.
ऑनलाईन रिपोर्ट जे म्हणता ना तुम्ही, ते रक्ताचे पण रिपोर्ट देतो हा, आता हे जे सगळं केलंय ना ते जे सुटसुटीत होतं ते क्लिष्ट करून ठेवलेलं आहे.
हो, सगळं ऑनलाईन. हा. आता मॅडम
आता ऑनलाईनचं तुम्ही मला सांगा, आम्ही ग्रामीण भागातले लोक आहे, आम्हाला मोबाईल वापरता येत नाही.
काय जुनी लोक जी आहेत त्यांना पण मोबाईल वापरता येत नाही.
बरोबर आहे.
तुम्ही रिपोर्ट घेताय. आता ज्या महिला आहेत त्यांनी पण सांगितलेलं आहे की रक्ताचे रिपोर्ट आता आम्हाला द्यायचे, ते अजून पण रिपोर्ट आले नाही. चार दिवसांनी तुमचे रिपोर्ट येतात, चार दिवसांनी येतात, बरोबर.
चार दिवसात येतात, बरोबर आहे, बरोबर आहे.
चार दिवसामध्ये जर त्या पेशंटला काय झालं तर ती जबाबदारी नाही. शिवाय तुम्ही जी लिंक पाठवताय ती लिंक ओपन करता येते का लोकांना?
हां,
नाही येत. तुम्ही काय शिकवलंय का?
ऑनलाईनचा प्रश्न आहे कसं साहेब?
ऑनलाईनचा प्रश्न आहे साहेब, काय म्हणू नका.
हां बोला की.
अजूनही लोक काय डिजिटल इंडिया झाले नाही, ते सगळीकडे उदवडं केलं असेल चिटर माहिती नाही मला. लोकांना अजून मोबाईल वापरता येत नाही. तर मुळात म्हणजे हीच गोष्ट चुकीची आहे. पूर्वी जी व्यवस्था होती ना, इथंच आपल्याला मिळायचं, त्या पद्धतीने आपल्याला करायला पाहिजे.
मॅडम तुमचं म्हणणं
आणि तुम्ही तुमच्या ऑफिसरला तिथं वर जे मासिक मिटिंग आहे त्या मिटिंगमध्ये पण तुम्ही सांगायला पाहिजे की या लिंक तुम्ही ज्या पाठवताय लोकांना ओपन करता येत नाही.
सांगितलं मॅडम.
काय ओपन करता येत? फाईल ओपन करता येते का लोकांना?
नाही बरोबर, तुमचं म्हणणं रास्त आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर
लिंक ओपन करता येते का? बरं, चार दिवसांनी तुमचे रिपोर्ट आल्यानंतर तिथनं पुढे त्यांनी त्यांच्या उपचार कधी घ्यायचे, कुठं उपचार करायचे, काहीतरी प्रश्न आहे का नाही?
बरोबर.
म्हणजे ज्या गोष्टी अगदी व्यवस्थित होत्या त्या अगदी कठीण कठीण करून ठेवायच्या.
नाही
लोकांना सुविधा कशा प्राप्त होणार नाही याची दक्षता घ्यायची का?
नाही नाही मॅडम, ऐका.
म्हणजे सुविधा सेवा मिळवण्यासाठी आम्ही जर प्रयत्न करत असू तर तुम्ही जास्तीत जास्त आमचे हे दिंडोडे काढणार का?
नाही नाही, तुमचं म्हणणं मला समजलं. कसं आहे मॅडम सांगतो मला, ज्या वेळेला आपण त्या कोणताही लाभार्थी असो त्यांचा नंबर घेतो, साधारणपणे झाल्यानंतर सोळा ते अठरा तासामध्ये त्यांना रिपोर्ट ऑनलाईन मिळतात, ऑनलाईन आहे.
हां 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 ऑनलाईन मिळतं, ठीक आहे, बरं, ठीक आहे.
आणि चार दिवसांना आम्हाला हार्ड कॉपी मिळते, ती प्रिंटवर काढून देतो, मग आम्ही लाभार्थी देतो. तर हा वेळ टाळावा म्हणून ते ऑनलाईन मिळते.
हां,
आणि म्हणून आणि नसेल तर आम्ही बंद केलं, म्हणजे एक महिनाभर तक्रार झाली ना की तर आम्ही बंद केलेलं आहे.
आता काय माहिती आहे का, हे बघा साहेब, तुम्ही तुमच्या दृष्टिकोनात विचार करता, आम्ही आमच्या दृष्टिकोनात विचार करतोय. तुम्ही लोक सगळे शिकलेले आहात, तुम्हाला सगळं ऑनलाईन सगळं वापरता येतंय, तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकतात. ग्रामीण भागातले लोक ऑनलाईनच्या सगळ्या काय गोष्टी वापरू शकतात का?
नाही नाही, मान्य मान्य
मग तुम्ही त्यावेळेला का त्याचा विरोध केला नाही की ही लिंक पाठवणे ही चुकीची गोष्ट आहे म्हणून?
नाही केलेलं आहे मॅडम,
आणि सगळ्यांकडे स्मार्टफोन नसतातच ना.
केलेला आम्ही आहे. नाही, आणखी एक अडचण तुम्हाला भविष्यात सांगतो मॅडम.
काय लोक अहो अजूनपर्यंत खटक्याचे मोबाईल लोकांना वापरता येत नाही आणि
दवाखान्यात नाही मोबाईल ठेवायचा कामाला,
नाही नाही, एक
ऑनलाईन
त्याच्यावर रिपोर्ट
मिनिट
मोबाईल कशी वापरता
औषध
झाले की हो बघा सरपंच आहे, आता आणखी झालेला आहे, महत्वाचं सांगतो मॅडम, समजलं मला सगळं सांगतो आता सरपंच साहेब.
येईल? तुम्ही तुम्ही हा विषय बोलला पाहिजे साहेब तुमच्या मासिक मिटिंगला. हा
आता ई सुश्रुत म्हणून प्रणाली आली आहे, दोन महिने झाले ट्रेनिंग अतिशय क्लिष्ट आहे तुम्हाला सांगतो.
हा हा
आता यातल्या बसल्या लोकांनी दहा बारा लोकांनी आमचा लांबडा पेपर काढला असेल बघा माझ्या चेंबरमध्ये आत येऊन, एवढे क्लिष्ट आहे ना, मेडिकल ऑफिसर त्यातले दहा टक्के समजत नाही, रिअल फॅक्ट आहे. त्याचे ट्रेनिंग एकदम क्लिष्ट आहे, द्यायला लागले पण खूप किचकट आहे. आणि एका पेशंटला बघायला कमीत कमी अर्धा तास जातो सर, कमीत कमी. म्हणजे ते ऑनलाईन जायचं, त्यांना आजार कोणतं लिहायचं, मग ते क्लिक करायचं, मग त्यावर ट्रीटमेंट वगैरे खूप क्लिष्ट आहे. आता काय केलं, हा स्टार्टिंगला चालू केलं तर आम्ही मिटिंगमध्ये रिक्वेस्ट केली आहे की हे आता आपले जवळजवळ दीडशे ते दोनशे पेशंट आपले होतच आहेत, म्हणजे सोमवार आणि शुक्रवार इतर वेळा दीडशेच्या खाली होत नाही, त्यामुळे ना हे शक्यच नाही आहे. पण त्यांचं काय म्हणणं, करा, पायलट प्रोजेक्ट आहे कोल्हापूर जिल्हा पहिल्यांदा हे करा. मग आम्ही मग आम्ही काय केलं आहे, नाही मॅडम, केस पेपर आम्ही
नाही नाही, आमचा विरोध आहे, आमच्या ग्रामसभेचा विरोध आहे. तुमचा कसलाही पायलट प्रोग्राम असू दे, आमच्या जर उपयोगी पडत नसेल तर आम्ही तो मान्यच करणार नाही.
नाही, केस पेपर आम्ही घेतलेले आहेत, केस पेपर घेतलेले करतोय आम्ही.
ग्राम बघा, ग्रामीण भागातल्या लोकांना, डॉक्टर साहेब ऐका घ्या, त्या ऑफिसर आहात तुम्ही, तुम्हाला मी सन्मानपूर्वक सांगते, तुमच्या जे काय पायलट प्रोग्राम आहे ते वर्ण ज्या अर्थी खाली येतात ते सगळेच व्यवस्थित असेल आणि त्या लोकांना ते सगळ्या गोष्टी सुविधापूर्वक वाटत असतील तर ठीक आहे. जर त्याच्यामध्ये लोकांची असुविधा होत असेल तर आम्ही मान्यच करत नाही या गोष्टी. आणि तुम्ही एक सांगता की तुम्हाला ट्रेनिंग दिलं जातं, आमच्या ग्रामीण भागातल्या लोकांना काय ट्रेनिंग दिलं जातं का?
नाही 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 नाही, ते तुमच्या
मग या गोष्टी तुम्ही सांगायला पाहिजे. आणि त्यांनी ज्या वेळेला सांगतील का नाही त्यावेळेला आता सुद्धा ग्रामसभेने हा ठराव घ्यावा की डिजिटलच्या संदर्भामधले सगळ्याच लोकांमध्ये या गोष्टी माहीत नसल्यामुळं जे रिपोर्ट आहेत, मेडिकल रिपोर्ट लिंकवरती येतात किंवा मोबाईलवर येतात, ते न देता आम्हाला आमच्या गावामध्ये असणाऱ्या पी एस सीला मिळायला पाहिजे. म्हणजे
मिळतातच मिळतातच ते.
हे बघा जर एक मिनिट, तसं नाही, जे आता रक्ताची तपासणी असेल किंवा बाकीच्या तुमचं तुमची तपासणी आहे त्याचे रिपोर्ट डायरेक्ट पीएससी ला यायला पाहिजे, पीएससी ना त्या ह्यांना द्यायला पाहिजे.
तपासणी, हा हा हो हो
येस,
नाही, ते चालू होतं, मग वेळ जाण्यासाठी उपयोगासाठी.
नाही नाही, आता देखील मी काय सांगाल बघा, त्यासाठी जी काय यंत्रणा लागेल तुमच्या लक्षात आलं का बघा.
ओके ओके, चालेल.
काय तुमचा एक ईमेल I D create करा नवीन, पाहिजे तर डॉक्टरांच्या नावे किंवा पीएससीच्या नावे क्रिएट करा.
पेशंट नंबर आहेच आपल्याकडे.
लक्षात आलं काय? त्याचा प्रिंटर एक जोडा आणि त्याचं प्रिंट व आज रक्त सकाळी
हां,
हां, तसं
तपासले, संध्याकाळी तो रिपोर्ट त्या ह्याला गेला पाहिजे, पेशंटला गेला पाहिजे.
पेशंट
आपण ह्या ऑनलाईनच्या सिस्टीममध्ये चार चार समजा आता पेशंट आपण चेक केला आणि चार दिवसांनी रिपोर्ट येऊन काय करायचं?
हो साहेब, हो सरपंच साहेब, तुमचा रिपोर्ट राहिलाय तर यांचा रिपोर्ट माणूस मला गोळ्या देत नाही त्यांनी.
बरोबर आहे ना. मग तेच ना, रिपोर्ट बघितल्याशिवाय उपचारच होत नाही.
नाही नाही साहेब, तुम्ही
अहो साहेब, तुमची लय तक्रार आल्या तुमच्या संपूर्ण
नाही, दुसरा विषय सर एक मिनिट सांगतोय का बघा, बऱ्याच जणांचा विषय काय झालाय, तुम्ही जे औषध पुरवठा जे हे करताय तिथून जे औषधे जे देताय ते अपुरं देताय काय कसं?
हां
नाही, एक मिनिट सांगतोय का
अपूर्व म्हणजे कसं आहे, खोकल्याची बॉटल देताना द्यायची म्हणते, पण अर्धी बॉटल मोकळी आणायची काय आणि अर्धी बॉटल का देतात
माणसाच नाही, ते आलं नाही, आपण ते देत नाही.
जरा एक मिनिट सांगतोय.
हे द्यायला पाहिजे ना. मोकळी बॉटल आणायची का दुसरी येताना?
पेशंटचा जो डोस आहे, मी काय म्हणतो, एखाद्या पेशंटला ताप आला असेल किंवा बाकीच्या काहीतरी गोष्टी आहे, सर्दी खोकला काय असेल तर एक तीन दिवसाचं औषध तर पूर्ण द्यायला पाहिजे.
हो
एक दिवसाचं अर्धा दिवसाचं औषध देऊन काय त्याचा उपयोग होणार का?
एक दोन मिनिटात सगळ्यांनी बघा, मी बरेच लोकांना आम्ही दाखवले, सगळ्यांनी ऑनलाईन आपलं आहे, ऑफलाईन आहे.
नाही, काय दाखवताय ते व्यवस्थित सांगा तुम्ही.
बघा आता हे
तुम्ही कागदावर सांगू नका डॉक्टर, व्यवस्थित सांगा, हातामध्ये माईक घेऊन सांगा लोकांना नेमकं काय दाखवताय ते.
हो हो डॉ हो डॉक्टर साहेब, तुम्हाला कर्मचाऱ्यांचा पुरवठा कमी आहे का औषध पुरवठा कमी आहे ते सांगा, ते दाखवत बसू नका.
औष औषधाला ग्रामपंचायतीने वित्त आयोग लावला ना.
सांगा, आता लिहिलेला रिपोर्ट आहे का नाही? आहे का नाही? सांगा की मग वाचून सांगा, एवढं काय त्यात.
आता उद्या तुम्हाला तुम्ही सांगतो, आता आम्ही दोन हजार
आणि ग्रामसेवक आरोग्य समितीत ग्रामपंचायतीचे सदस्य कोण आहेत ती नावं सांगा, नावं सांगा.
अजून कोणी सध्या नेमलेलं नाही.
इथं तिने काय काम लागल्या नावं सांगा,
साहेब नाही नाही दोन मिनिटं सांगतो.
साहेब ऐकून घ्या.
नावं सांगा त्यांची.
ओ साहेब ऐकून घ्या तुम्ही. ओ साहेब.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.